येवला शहर व तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत तहसील कार्यालय येथे तक्रार निवारण दिन साजरा. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसाच्या 7 कलमी कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत राज्यभर तक्रार निवारण दिन साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर येवला शहर व तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने तहसील कार्यालय येथील बैठक हॉलमध्ये तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी येवला शहर व तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत शेकडो लोकांनी आपल्या तक्रारी संदर्भात आढावा घेतला. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, नाशिक, येवला.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी आपण तक्रार निवारण दिनाचे आयोजन केले आहे. या तक्रार निवारण दिनासाठी आपण येवला शहर आणि येवला तालुका पोलीस ठाणे येथे ज्या ज्या लोकांनी आपल्या गैरहजरांच्या विरुद्ध तक्रारी अर्ज केले होते, त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने आपण त्यांना इथं बोलवून घेतलेलं आहे आणि त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांचे प्रकरण निकाली काढत आहोत.
किती तक्रारी आलेल्या आहेत?
आपल्याकडे साधारण 100 तक्रारी अर्ज आज निकाली काढण्याचं आपलं टार्गेट आहे.